मीटर बदललं, बिल वाढलं, सावनेरकरांचा संताप उसळला. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथे दिनांक 3 नोव्हेंबर आम आदमी पार्टी सावनेरच्या नेत्या सौ अश्विनी पंकज घाटोडे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांचा संताप उसळला. एमएसईबी कार्यालयावर धडक मोर्चा काढत तब्बल 200 नागरिकांनी ठिय्या देत जुने मीटर परत लावा अशी जोरदार मागणी केली. नवीन स्मार्ट मीटर बसवल्यानंतर वीजबिलात झालेली प्रचंड वाढ या अन्यायाविरोधात सामान्य जनतेचा रोष उसळला आहे. महिन्याला केवळ इंडियन रुपी 10000 12000 कमावणाऱ्या गरीब नागरिकांवर एवढे जास्त बिलांचा डोंगर कोसळल्याने त्यांचे संसार अक्षरशः विस्कटले आहेत. पगार संपतो बिलात, मग घर चालवायचं कसं, असा प्रश्न प्रत्येक सावनेरकर विचारत आहे. बिल न भरल्यास लाईन कापण्याच्या एमएसईबी कर्मचाऱ्यांच्या धमक्या, गोरगरिबांवरील आर्थिक अन्याय या सर्वांविरोधात आज सावनेरकर एकजुटीने उभे राहिले. आम आदमी पार्टी सावनेरने स्पष्ट इशारा दिला, स्मार्ट मीटरचा अन्याय तात्काळ थांबवा, वाढलेली बिले रद्द करा, नाहीतर तीव्र आंदोलनाची ज्वाला पेटेल. या धडक मोर्चात पंकज घाटोडे, प्रकाश होबळे, जामवंत वारकरी, संजय टेंभेकर, संजय राऊत, गजू चौधरी, अरुण गुरव, कालिदास बुधोलिया, मोरेश्वर वाघमारे, योगेश राऊत, छत्रपती लांबट, दिनेश मछले, रवी वानखेडे, महेंद्र गोंढाणे, अनामिका ढिमोले, रुई शेख, अन्सार शेख आदी मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेरमध्ये आजचा दिवस ठरला जनतेच्या आवाजाची सुरुवात. वीजबिलातील अन्यायाविरोधात सावनेर उठले आहे आणि आता ही लढाई थांबणार नाही. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
आज आम्ही इथे एमएसईबी कार्यालयात आलो आहे. आज आम्ही इथे एमएसईबी कार्यालयात आलेलो आहे ते की निवेदन द्यायला, जे पण स्मार्ट मीटर विदाऊट जनतेच्या परमिशननी लागलेले आहेत ते चेंज करून, म्हणजे जुने मीटर जे आहे, ऑलरेडी जे जुने लागलेले होते ते मीटर इथे लावून द्यायला, म्हणजे असं रिक्वेस्ट करायला आम्ही आज आलेलो आहे. कारण त्यांचे जे बिल आहे, जे जुने मीटरचे बिल होते ते अगदी कमी होते आणि जे आता स्मार्ट मीटर लावले आहे विदाऊट त्यांच्या परमिशननी त्याचे बिल 5 टाइम्स जास्ती येत आहे, जे त्यांना बिलकुल अफोर्डेबल नाही आहे. त्यांचा पगार पण मंथली तेवढा नाही आहे, तेवढं जास्ती बिल ते भरत आहे. त्यामुळे ते खूप जास्ती जनता त्रस्त आहे. तर त्यांचे अर्ज आम्ही भरून घेतलेली आहे, ती पूर्ण लिस्ट आम्ही बनवलेली आहे पूर्ण सावनेर क्षेत्रातली, ती आज आम्ही इथे कार्यालयात दिलेली आहे. आणि आमचं हेच निवेदन आहे की ते लवकरात लवकर ते जुनं मीटर त्यांना लावून दिलं पाहिजे. Thank you.